नमस्कार मंडळी, छोट्या पडद्याची लोकप्रियता गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आघाडीच्या वाहिन्यांमध्ये TRPसाठी चढाओढ चालू असल्याचं दर आठवड्याला पाहायला मिळतंय. स्टार प्रवाह वाहिनीनं गेल्या काही वर्षांपासून TRPच्या शर्यतीत अव्वल स्थानावर आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये या वाहिनीवर अनेक नव्या मालिका चालू झाल्याचं पाहायला मिळालं. स्टार प्रवाहावर नुकत्याच चालू झालेल्या थोडं तुझं आणि थोडं माझं मालिकेतून देवयानी फेम शिवानी सुर्वेनं वाहिनीवर आगमन केलं. शिवानी सुर्वे पाठोपाठ आता मालिकेत तिचा सहकलाकार संग्राम साळवी देखील स्टार प्रवाहाच्या एका लोकप्रिय मालिकेत झळकणार आहे. स्टार प्रवाहाच्या येड लागलं प्रेमाचं या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. ही मालिका मे महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. आता लवकरच या मालिकेत देवयानी फेम अभिनेता संग्राम साळवीची एंट्री होणार आहे. देवयानी मालिकेमुळे संग्राम घराघरात पोचला. तुमच्यासाठी काय पण हा त्याचा सुपरहिट संवाद आजही प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. येड लागलं प्रेमाचं मालिकेत होणाऱ्या एंट्रीविषयी सांगताना संग्राम म्हणाला, स्टार प्रवाह कुटुंबाचा मी जुना सदस्य आहे. या कुटुंबासह पुन्हा एकदा काम करण्याची संधी मिळते याचा आनंद आहे. देवयानी मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तुमच्यासाठी काय पण हा सुपरहिट डायलॉग बोलून दाखवण्याची मागणी लोक आजही करतात. इतक्या वर्षांनंतरही या पात्राविषयी असलेलं प्रेम पाहून मी भारावून जातोय. येड लागलं प्रेमाचं मालिकेत मी साकारत असलेलं पात्र देखील हटके आहे. खलनायक साकारतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खलनायक साकारताना एक कलाकार म्हणून नेहमीच कस लागतो. भूमिकेतील बरेच बारकावे हळूहळू आत्मसात करतोय. मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद आणि प्रेम या पात्राला मिळो हीच इच्छा व्यक्त करतो.